कल्याण ठाण्यामध्ये येणाऱ्या काळात राज ठाकरे यांच्या सभा होणार आहेत. shrikant_shinde on Raj Thackeray भेट. आज ठाणेमधून नरेश म्हस्के व कल्याणमधून माझी उमेदवारी जाहीर झाली. राज ठाकरे यांचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलो आहोत. राज ठाकरे यांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिलाय. कल्याण ठाण्यामध्ये येणाऱ्या काळात राज ठाकरे यांच्या सभा होणार आहेत. Bureau report, Tej Marathi news.
Thane लोकसभेचे उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब आणि त्याचबरोबर मी कल्याणमधून, आज दोघांचीही जी आहे ही उमेदवारी फॉर्मली जाहीर झाली आणि राजसाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी जो आहे ते आम्ही इथे आलो आहे आणि त्यांनीही जे आहे भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांची सभा देखील जी आहे ही ठाणे आणि कल्याण लोकसभेसाठी होईल आणि त्यांचं सहकार्य जे आहे पहिल्यापासून आहे, प्रेम आहे.